चढताना घ्या, चढताना जाऊ द्या, आता घेऊ नका.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज निघालो होतो तुळजापूरला. तर आज संध्याकाळी पंढरपूरवरून पंढरपूरचं विठ्ठलाचं दर्शन घेऊन आम्हाला तुळजापूरला जायचं असा आमचा डोक्यामध्ये प्लॅनिंग होता. त्या दृष्टीनं आम्ही निघालो होतो. तर रस्त्यामध्ये एका ठिकाणी CNG भरण्यासाठी आम्ही गाडी थांबवली आणि तिथे CNG भरण्यासाठी आम्ही थांबलो होतो. तर CNG भरता भरता ह्या तुळजापूरला जातोय त्याचा एक व्लॉग व्हावा असं ऐश्वर्या मॅडमने आम्हाला सांगितलं. त्यामुळे आम्ही तो व्लॉग घेण्यासाठी सुरुवात केली आणि मग तिथेच पेट्रोल पंपावरती नाचणीच्या बॉब्या होत्या, त्या विकायला ठेवल्या होत्या. मग आमच्या हौशी मॅडमनी त्या नाचणीच्या बॉब्या घेतल्यात विकत आणि सगळ्यांना खुश केलं की बॉब्या घेऊन आपण प्रवास करणार होतो.
आता जा की वर.
तर आम्ही काय फोर व्हीलर गाडी म्हणजे काय वेगळी कोणती घेऊन गेलो नव्हतो, तर आम्ही छोटा हत्तीमध्ये जाणार होतो ह्या प्रवास आम्हाला. मागे आम्ही गाद्या टाकल्या होत्या, पाणी, जेवणाची सोय वगैरे सगळं घेऊन चाललो होतो. आणि ते घेऊन आम्ही गाडीमध्ये निवांत बसून, जेणेकरून ज्यामध्ये झोपता येईल आणि निवांत बसता येईल अशा प्रकारे आम्ही सगळी सोय केली होती. त्याच्यावरती फळ्या टाकल्या होत्या आणि त्या फळ्यांवरती बसता येईल अशी व्यवस्था केली होती. तर फलटणमध्ये आल्यानंतर ना तिथे एक अमूल डेअरी म्हणून आहे, तर तिथे आपल्याला छान छान आईस्क्रीम मिळतं असं माहीत होतं, पण आम्ही जायच्या अगोदरच ती डेअरी बंद झाली होती. त्यामुळे आम्ही तिथं जेच बाजूला एक शॉप होतं, त्या शॉपमधून लस्सी आणि अजून काय आईस्क्रीम हे घेण्यासाठी ऐश्वर्या मॅडम पळत पळत गेल्यात आणि त्यांनी तिथे जाऊन त्याची खरेदी केली. घेताय का?
अहो, यांनी यांनाच घेतलं खायला, आपल्याला नाही घेतलं.
मग घे की मग.
तुम्ही दोघं नाही. टोटल किती आहे? त्याच्याकडे बघा. मी नाही देणार यांना.
घे की उचल.
हो द्यावं एक लस्सी, एक लस्सी द्या, त्याचं पेमेंट त्यांच्याकडनं घ्या.
अरे अरे अरे.
ए हो, ती एक लस्सी द्या, त्याचं पेमेंट त्यांच्याकडनं घ्या. कसली? साधी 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 ना हो? मला तर एवढं सरतोय ना मला.
तर बघा, एखादं बारकं मुलगा पण एवढं आनंदी होत नाही एवढी आनंदी मॅडम झालेले आहेत. तर एक लस्सी मिळाल्यानंतर आणि सेम त्यांच्या पावलावर पाऊल टाकलेले आहेत त्यांची बहीण मानसी मॅडम. दोघींची आता भांडणं होतील का काय असं वाटलं होतं, पण नाही, भांडणं केली नाहीत दोघींनी. सगळ्यांसाठी कुल्फी आणल्या होत्या, त्याचं वाटप सगळ्यांना झालं. सगळ्यांनाही त्या कुल्फ्यांचा फ्लेवर आवडला होता. ऐश्वर्या मॅडमनी स्वतःसाठी लस्सी आणि आईस्क्रीम घेतलं होतं. तर ते खात खात आम्ही फलटणमधून पुढे निघालो.
मला भेटलं नाही. ए तुला हाय की.
माळशिरसच्या जवळ पोहोचल्यानंतर सगळ्यांच्या पोटामध्ये कावळे ओरडायला लागले आणि आम्ही ठरवलं की जेवायला थांबायचं. मग जेवायला आम्ही कुठे थांबलो असेल तर आम्ही चक्क हायवेवरती जेवायला थांबलो.
तरी सुंदरी तुझं नाव.
जेवायला नको येऊ तू खाली.
दादा, ए काकू, तुम्ही जेव्हा मी तुम्हाला टीव्ही दाखवते.
तर सगळ्यांनी आम्ही बसायला चटई टाकली आणि हायवेच्या शेजारी चांगला एक मोठा दिवा होता, त्याचा उजेड मिळत होता लाईटच्या खांबाचा, त्यामुळे त्याच्या शेजारीच आम्ही तिथे बसलो आणि सगळ्यांनी जेवायला सुरुवात केली. ऐश्वर्या मॅडम काय सगळ्यांच्या शेवटी होत्या, त्यांना गाडीतनं उतरायचं म्हणलं तरी जमत नव्हतं, मग शेवटी आम्ही जाऊन त्यांना गाडीतून खाली घेतलेत. तर या ठिकाणी बघा आम्ही जेवायसाठी थांबलो होतो एकदम हायवेच्या तंतोतंत शेजारी, पण आमची सगळ्यांची काळजी घेऊन, जेणेकरून बाबा गाड्या आपल्या अंगावरती येणार नाहीत अशी काळजी घेऊनच एका बाजूला आम्ही बसलो होतो जेवण्यासाठी.
हे बघा, हा आहे हायवे. आणि हे बघा, हे सगळे हायवेच्या कडेला जेवायला बसलेले आहेत. आम्ही सगळे कुटुंब मिळून आमचं जाधव फॅमिली चाललेलो आहोत तुळजापूरला, पंढरपूरला. आणि हे बघा, हे सगळे जेवायला बसलेले आहेत. कोण कोण चेहरे आहेत जरा बघूया. हो, हे बघा, हे कोण आहे? हे बघा, आणि हा आहे पंढरपूर हायवे आणि हायवेच्या कडेला आम्ही सगळे. हे बघा, ही आहे शेंगदाण्याची चटणी, बटाट्याची भाजी, मेथीची भाजी, ही दुसरी शेंगदाण्याची चटणी, हे कुरडई पापड, ही तिसरी शेंगदाण्याची चटणी आणि ही आहे चपाती. हे आहे आमचं असं ताट आणि ही सगळी आहे आमची गँग. ए चेहरे दाखवा, चेहरे दाखवा. दाद्या बघितलं, हे कोण आहे? काका आहे. ती कोण आहे? काकू आहे. हे कोण आहे? तो काळ्या सुटल्या. ए इकडे बघा सगळ्यांनी, हाय करा. काकी हाय का? अरे ते भाऊ चुकला वाटतं स्टँडवर. हे कोण आहे? ते पप्पा आहेत. पप्पा दाखवा चेहरा तुमचा. भाऊ तू दिसलाच नाही, दाखव जरा वर मान कर. काका कुठे? आणि हे मयूर पार्टे.
तर बघा बोलून झालं आणि बोलता बोलता ऐश्वर्या मॅडम सगळ्यांच्या शेवटी जेवायच्या राहिल्यात. असं वाटेल की सगळ्यात जास्त ऐश्वर्यानंच खाल्लेलं आहे, पण तसं काही नव्हतं, ती एकटीच बसली होती जेवत. त्यानंतर नव मानसी सूरज यांनी हायवेवरती फोटो सेशन चालू केलं. गाड्या येऊन चपाती होऊ नये याची काळजी मात्र त्यांनी घेतली होती, त्यामुळे गाड्या आली की बाजूला व्हायचीत. परत आम्ही गाडीत बसून प्रवास चालू केला. नंतर परत एका CNGच्या पंपावरती आम्ही थांबलो. तिथे
आम्ही फायनली तुळजापूरमध्ये पोचलेलो आहोत आणि आता आम्ही भक्त निवासाकडे चाललेलो आहे. आता इथे थोडंसं फ्रेश व्हायचं, आंघोळ वगैरे करायची आणि जायचं तुळजाभवानीच्या दर्शनाला. भवानी मातेच्या दर्शनाला जायचं तुळजा.
सगळेजण चाललेले आहेत. तर आम्ही सावित्री निवास इथे रूम घेतलेली आहे. हे आहे सावित्री निवास, इथे आम्ही रूम घेतलेली आहे. हे बघा, सगळेजण आवरत आहेत. जाईल तिथे याला मेकअपच करायला लागतो. आता कोण बघणार आहे काय माहित.
तर येताना छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्मारक दिसलं होतं आणि दिसायला ते खूपच सुंदर होतं. त्यामुळं त्याचा व्हिडिओ घ्यायचा असं आम्हाला ऐश्वर्या मॅडमनी सांगितलं. त्यामुळे आम्ही तो व्हिडिओ घेण्यासाठी आवरलं, आंघोळ वगैरे केली आणि परत तो व्हिडिओ घेण्यासाठी गेलो. तर महाराजांच्या इथं सुंदर असं लाईटिंगचं डेकोरेशन वगैरे केलं होतं, पण त्यामध्ये महाराजांचा चेहरा काही व्यवस्थित दिसत नव्हता. तरी पण आम्ही खालचं जे मावळे होते किंवा जे संपूर्ण तिथलं हे होतं ते खूपच छान होतं, ते आम्ही बघितलं आणि तिथून तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी निघालो.
आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आम्ही आता चाललेलो तुळजाभवानीचं दर्शन.
तर मित्रांनो, आमचं 6 वाजताच आवरून झालं होतं दर्शनाला जाण्यासाठी, पण महिला मंडळांनी जवळजवळ 1.5 ते 2 तास घेतले त्यांच्या मेकअपसाठी आणि त्यामध्ये आम्हाला जायला जवळजवळ 7 ते 8 वाजले. आणि आता तिथं गर्दी झाली असणार आहे असं आम्हाला माहिती असं वाटलं होतं. आता म्हणलं जाताना आपण मार्केटमधून जाऊया. तर जाताना तिथं गजरेवाल्या दिसल्या की बायकांना गजरा घेण्याचा मोह काय आवरला नाही, त्यांनी गजरे घेतले तिथे. तर आम्ही तुळजाभवानी देवीच्या मंदिराच्या परिसरात पोचलो होतो. तिथे आजूबाजूला सगळे भटच दिसत होते जे पूजा विधी करण्यासाठी असतात मे बी. तर लोक त्यांना भेटतात आणि त्यांना जे काय विधी करायचे आहेत ते करतात. आम्ही तिथून त्या गेटमधून आतमध्ये गेलो तर बऱ्यापैकी असं वाटलं की गर्दी कमीच आहे आणि त्यामुळं आम्हाला सगळ्यांना असं वाटलं की आपल्याला दर्शन हे निवांत मिळेल. कारण की ज्यावेळेस मागच्या वेळेस आम्ही गेलो होतो तर जवळजवळ आम्हाला 3 माळे चढले होते आम्ही आणि 3 माळे उतरले होते, म्हणजे 4 ते 5 तास आम्हाला दर्शनासाठी वेळ लागला होता. ह्यावेळेस आम्हाला असं वाटलं होतं की आम्हाला जास्त वेळ लागणार नाही. बघूया आपल्याला आता गर्दी किती होती काय होती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच.
मंदिरात आत जातानाच उजव्या सोंडेचा गणपतीचं दर्शन आपल्याला करायला भेटतं. तर त्या गणपती बाप्पाचं आम्ही दर्शन केलं आणि तसंच आतमध्ये गेलो. तर दारातून आतमध्ये आल्यानंतर न मंदिराचा परिसर मित्रांनो दिसायला, आतला जो परिसर आहे तो दिसायला सुरुवात होते. आम्ही सुरुवातीला चुकलो की नक्की कुठून आतमध्ये, कारण की इतक्या लाईन होत्या अभिषेक करण्यासाठी, ह्याच्यासाठी त्याच्यासाठी, त्यामुळं एक्झॅक्टली समजत नव्हतं. आणि आम्ही जे मेन दर्शन जिथून भेटतं त्या ठिकाणी जाण्यासाठी गेलो. तर ह्या फ्लोअरवरती ज्यावेळेस आम्ही आलो ह्या लाईनमध्ये, धर्मदर्शन म्हणून ह्याला म्हणतात. मुखदर्शन वेगळं असतं, धर्मदर्शन वेगळं. धर्मदर्शन म्हणजे देवीच्या जवळ जाऊनचं दर्शन असतं आणि मुखदर्शनमधून लांबूनच देवीला बघायचं. तर या ठिकाणी आम्ही आल्यानंतर आम्हाला असं वाटलं की गर्दी भरपूर कमी आहे, कारण की तिथं गेट लावला होता. आम्ही सगळे आनंदी झालो की बाबा गर्दी कमी आहे, पण तसं नव्हतं. तर आम्ही पहिला मजला सोडून जेव्हा गेट खोलला तर मग खाली निघालो, तर सगळेजण पळतच सुटले. तर पळत सुटल्यानंतर खाली बघितलं की जो खालचा फ्लोअर होता तो ऑलरेडी गच्च भरलेला होता. आणि तो बघून आम्ही सगळेजणच आश्चर्यचकित झालो होतो की आमच्या अगोदर एवढी लोकं येऊन दर्शनासाठी इथे थांबली होती. त्यामुळे किती गर्दी होती हे तुम्ही बघू शकता आता या व्हिडिओमध्ये. त्यामुळे आम्हाला आता अंदाज एवढा आलाच होता की आपल्याला 1-2 तास तरी या दर्शनासाठी लागणार आहेत. तर 1.5 तास लाईनमध्ये उभं राहिल्यानंतर फायनली आम्ही मंदिराच्या भवानी मातेच्या गाभाऱ्याच्या जवळ येऊन पोचलो होतो. तर महिला मंडळांनी आणलेले सगळे ओट्या वगैरे त्यांनी काढायला सुरुवात केली. आम्ही आतमध्ये प्रवेश केला. मंदिराच्या आतमध्ये मोबाईलवरती शूटिंग करण्यास मनाई होती, त्यामुळे आतले काय आपल्याला चित्रीकरण करता आले नाही. त्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. तिथले काही थोडेफार विधी होते ते तिथल्या देवींचं दर्शन घेतलं आणि आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. भक्तांच्या द्वारे देवीला ज्या साड्या नेसवल्या जातात किंवा ज्या ओटीमध्ये भरल्या जातात त्यानंतर ह्या अशा इथे ठेवल्या जातात आणि त्या प्रसाद म्हणून भक्तांना दिल्या जातात. त्यानंतर ना आम्ही मंदिराच्या परिसरातून बाहेर आलो आणि पुढच्या प्रवासाला निघालो. आडवच घेतो फक्त व्लॉगसाठी. तर इथं ज्या आजी बाहुल्या घेऊन बसलेल्या आहेत त्याचा अर्थ नक्की काय आहे हे तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो की करमाळ्याची येडामाई हा म्हणून बनवणार आहे. तर तुळजापूरला आल्यानंतर न हिरव्या बांगड्या भराव्या लागतात असा काहीतरी आपली परंपरा आहे आणि त्यानुसार मग ऐश्वर्यानेही तिथे बांगड्या भरल्यात. आणि त्यानंतर आम्ही सगळेजण गेलो ते नाश्ता करायला. सगळ्यांनी नाश्त्यावरती ताव मारला आणि तिथून मग आम्ही आता करमाळ्यासाठी निघणार होतो.
तर ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो फक्त तुळजाभवानीचं दर्शन आणि तिथपर्यंतचा आमचा प्रवास हीच गोष्ट दाखवणार होतो.
आणि हे बघा.
तर पुढचं दर्शन आम्ही तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन. धन्यवाद.